नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माता भगिनींनो, शेतकरी बांधवांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज थोडा हवामानात बदल झालेला आहे आणि काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मोसमी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी बांधवांसाठी आणि तसेच फळ बागायत बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की गेले काही दिवस वातावरणात सतत बदल होत आहे आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी बऱ्याच प्रमाणात पाऊस पडत आहे. तरी आपण आपल्या गेल्या काही व्हिडिओमध्ये पण आपण माहिती सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी कमी जास्त प्रमाणात तर काही ठिकाणी तुरळक असा पाऊस झालेला आहे. तर सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की आपल्या शेतकरी बांधवांचं नाहक नुकसान होऊ नये आणि आपण जे पिकं घेतो त्या पिकांसाठी खूप मेहनत करावी लागते आणि त्याचं वाटोळं न होता आपली पिकं काढणी करून सुखरूप घरला घेऊन जाणं हे महत्त्वाचं ठरतं. आणि त्या अनुषंगाने आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवत आहोत. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून शेअर करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून हा व्हिडिओ पाहता तर ते लिहित चला, जेणेकरून आम्हाला आमचा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे महाराष्ट्रात आणि इतरही राज्यामध्ये, तर आम्हाला एक प्रोत्साहन मिळते की असे नवीन नवीन शेतकरी बांधवांसाठी किंवा माता भगिनीसाठी किंवा आपल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी ज्या व्हिडिओ आपण बनवत आहोत तर ते व्हिडिओ आपण राज्य शासन, केंद्र शासन जे जीआर काढतं त्या जी आरच्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवतो. आणि आत्ता आपण बघू शकता की हे सर्कल जे तयार झालेलं आहे त्याचा महाराष्ट्रावर आणि इतर राज्यांवर काय परिणाम होणार आहे, तर चला आपण बघूया. तर सर्वप्रथम आपण महाराष्ट्र राज्यासाठी हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर आज वातावरण हे बघू शकता तुम्ही, हैदराबाद, सोलापूर, कोल्हापूर आणि नांदेड, बेलारी, विजयवाडा आणि हुबळी हा जो आसपासचा परिसर दिसतोय ह्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पडण्याचाही अंदाज दिसत आहे.
तर आपण बघू शकता जो सोलापूर, विजापूर, कलबुर्गी, हैदराबाद, बिदर, लातूर, सांगली, अकलूज हा जो भाग दिसतोय आपणाला, तर अशा ठिकाणी विजांचाही अंदाज दिसत आहे आणि ढगांचीही दाटी होताना पाहायला मिळत आहे. तर अशा ठिकाणी पावसाचा जास्त अंदाज दिसत आहे. तर इंडी, विजापूर, गोगी, येदगीर हा जो भाग आहे ह्या ठिकाणी विजांच्या कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सोलापूर मधील जो भाग आहे तर तुळजापूर, इकडं बार्शी असेल, पेठ असेल, लातूर असेल, हे वर वरचा जो भाग आहे, करमाळा असेल, इंदापूर असेल, तर ह्या भागामध्ये पण बघू शकता तुम्ही विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की आपल्या फळबागांची आणि जी मोसमी हंगामी पिकं आहेत तर त्यांची खरोखरच काळजी घेणं गरजेचं आहे. जर ज्यांची काढणी झालं असेल तर त्यांनी पटदेशी आपलं मळणी करून आपली पिकं, गहू असेल, ज्वारी असेल, हरभरा असेल, तूर, जे काय असतील पिकं ती शक्यतो लवकरात लवकर काढणी मळणी करून घेणं गरजेचं आहे. आता निसर्गाच्या पुढं कोणाचं काही चालू शकत नाही. तर वरला जो भाग आहे, लातूरच्या वरला भाग, जामखेड, करमाळा, केज, पारली, अमदापूर हा जो पट्टा आहे याच्यामध्ये सुद्धा ढगांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते, बघू शकता तुम्ही. आणि वर नांदेडचा पण भाग आपण बघू शकतो, त्याही भागात ढगांची गर्दी दिसत आहे. तर जेणेकरून आपल्या पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी आपण सामाजिक कार्य सोशल वर्क हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शक्यतो ह्या चार पाच जिल्ह्याच्या आसपास हा पावसाचा अंदाज आहे.
तर शक्य तितक्या लवकर आपल्या पिकांची काढणी झाली असेल तर मळणी करून घेणं गरजेचं आहे आणि नुकसान होता कामा नये ह्यासाठी पण खबरदारी घेणं गरजेचं आहे. तर कसा वाटला हा आपला आजचा व्हिडिओ? तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर आपण बघता परंतु सबस्क्राईब करत नाही हो, तर सबस्क्राईब करा आणि लाईक करून शेअर करा आपला हा व्हिडिओ. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहित चला की आपण कुठून हा व्हिडिओ पाहतो आणि कशी माहिती वाटली आपल्याला. तर सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद.